90 ते आतापर्यंत 35 वर्षात अनेक गोड कटू अनुभव मी घेतले. जास्त वेळ तुमचा घेत नाही, पण थोडा वेळ घ्यावासा वाटतोय. काय अनुभव तुमच्या समोर ठेवायला पाहिजे. माझे सर्व सहकारी दिवस रात्र कणकवली या जिल्ह्यातील लोकांसाठी काम करतायत. त्या नितेश आहे, निलेश आहे, पण बांधवांना इथे काही विरोधक जे आहेत त्या नेहमी विरोध करावाच वाटतो आणि त्यात त्यांना आनंद आहे. घर जातानाही आनंद वाटला तर अनेक खोटे नाटे आरोप करतानाही त्यांना आनंद वाटला. मला वाटलं होतं माझं जन्मगाव आहे, या जन्मगावातील लोक मनाने चांगले असतील, स्वच्छ मनाचे असतील, दिलदार असतील, चांगल्याला चांगलं म्हणा, माणुसकी धर्म त्यांच्याकडे असेल, पण त्याला अपवाद काही लोक आहेत, त्याचा उल्लेख करा, उल्लेख करा. काय नाही, काय फक्त टीका राणे एकच विषय. आता जर कुठला विषय बोलला तर मी घरी येऊन दरवाजात उभा राहील, पुढचं मला माहित नाही काय. हा, मी नाही सोडणार. हे काम सहन करायचं. 35 वर्ष मी गप्प आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.